माणूस कुठली बी गोष्ट पोटात घालून घेतोय, पण अशा वेळी तू कुठल्या कुठल्या बाईला वाटत नसेल की आपल्या माहेरचं ह्या अमुक अमुक हाय, जावावं आपण की नाही काय. आ ह्यांनी म्हणजे नुसतं ही लावलं याड. तीन पुरी घेऊन गेले ते सगळं आणि मी टोचत होती त्यांना. मी बसत नव्हती का गाडीवर? बरे मी एवढी मोठी लागून गेली, पहिलं कधी नेलंच नाही या. आ नुसतं येड्यावानी मला तर का नाही आज एवढा म्हणजे एवढा राग गेला ह्यांचा का नाही बोलायचं काम नाही. माझ्या जागी ह्या वेळेस जर दुसरं कोण असतं माझ्या जागी, कुणाला असं वाटलं नसतं का जी मला आता वाटतंय ती? का माझी चूक आहे? महिना झालं मला नादवलं, नेतो बरं का तुला, नेतो आपण जाऊ, तू मी अनुजाला अनुराधात जाऊया म्हणून. मग नाही जरा मला बी. हा आज गेली, उद्याची अंकिताची शाळा बुडतीयच की. कुठे लय मोठी आहे, तिसरीलाच आहे अजून ती. हा असं त्यांचं बोलणं. मग राहू द्या पुरी, तर जायचं आहे ना तुम्ही जावा म्हणलं होतं अनुराधा दोघंच, तरी पण नाही. अंकिता पाहिजे, मोना पाहिजे सोबत. तिथं काय लग्न आहे का जत्रा आहे काय? मला एक माझ्या मनाला वाटत होतं की माझ्या आजोबाचं वर्ष श्राद्ध आहे, जावावं, फोटो चार फुल टाक, मनाला समाधान होतंय. होतंय का नाही? कुठल्या नातीला वाटत नाही आपल्या आजोबाच्या श्राद्धाला जावावं की असं असं आहे आपण जावावं, कुणाला वाटत नाही. मी तर आईला फोन करून सांगते येते बरं का मी आदल्या दिवशी दुपारनं येते. काय करायचं पण घरात असं असलं का नाही काय सुद्धा मन सुद्धा लागत नाही. आता दूध काढलं दिवस मावळताना का आता वैरण टाकायची या म्हशीला. आली काटवाळ काढाय आता, एवढंच राहिलंय आता इथं ह्या वरच्या तुकड्यातलं, पुन्हा खालच्या लावाच लागते शाज. काय जरी झालं, किती जरी मनस्ताप झाला, किती जरी नाही नाही काम करत म्हणलं, बाई आळना बळ काम करतीयच, किती बी काय बी होऊ द्या करतीय काम. आणि ते त्यांना माहिती पडून गेलं या. मला कधीच एवढं दुःख झालं नाही एवढं मला आज दुःख होतंय. मला नादी लावून गादी गाव जावलं त्यांनी की होय बाबा असं बी नाही माझ्या वाचून तिथं काय कार्यक्रम बी आणणार नाही, पण माझ्या मनाला कसं वाटत असेल. आणि मी जरी आईला सांगितलं की मला ह्यानी येऊ दिलं नाही की असं तसं, तर आई पण मला काय म्हणणार नाही.
पण माझ्या माझ्या मनाला वाटतंय ना की काहीतरी बाबा आपण जाया पाहिजे होतं आयुष्यभर. ही असं अशा ठिकाणी जर आपण राहिलो तर आता जवळचं लग्न आहे कुणाचं, त्याच्या लग्नाला कोणच गेलं नाही. जर एखाद्याचं मौतीचं असेल, मैतीचं, त्याला गेलं नाही. जोपर्यंत आपण आहे ना आयुष्यात तोपर्यंत ती गोष्ट बोचत राहते, आपल्या कोणती गोष्ट राहिली असली तर. बरोबर आहे का नाही? माझं तर आजोबा होतं सगळं. माणसं नाही नाही तिथनं येते ती. आता माझा भाऊच बघा की पुण्यास नाही येणार आहे ती, आणि त्याच्यापेक्षा आडेल मीच आहे की इकडं. मला इथल्या इथं जायचं नाही. लग्न झालं का बाईला एक बंधनं लागते ती. नाही म्हणलं का त्या नाहीला औषध नसतंय. मोहरं जाता येत नाही नवऱ्यांच्या. जाया गेलं तर मोहरवर किती टोकाव जातंय ती भांडणं, माहितीच आहे. किती काय बी झालं आयुष्यात समजा पाठीशी टाकलं, आपलंच माणूस गोड बोललं, सगळं शब्द कुठलं माणसाचं ती म्हणते ती का नाही, किती बी काय जरी झालं तरी माणूस शब्द विसरत नाही, जखमेवचा घाव जातो. तसं शब्द आम्ही फक्त समजा शब्द मनातनं काढून टाकलं. आणि मला म्हणतात की हिनं आजारी आहे की असं तसं, व्हिडिओ माझा मोबाईल घेऊन सोडते ते. मी काय सोडा म्हणली नव्हती व्हिडिओ. हा हसायचं आणि हिन मला वाटलं तोपर्यंत झालं आता चेष्टा मस्करी नाही त्याला, आता तर चल म्हणत्याला. मग तर चल दुपार झाली का झालं घ्यायचं चालू. 2:30-3 वाजले का पुरींला गोलवायचं, पुरीनी कपडे बदलली, पुरींला पण नको म्हणती, पुरी तर बापाच्या मोहरं पळते द्या. लेकराच नाही काय व, हिंडाय झालं बाद झालं, खाया प्यायला मिळलं, हिंडाय झालं. मला ह्या माणसाचा कधीच मला इतका राग आला नाही. माझ्यासोबत स्वतः वैयक्तिक भांडल्यावर सुद्धा मला एवढा राग आला नाही. पण माझ्या माहेरला गेले ते स्वतः एकटं आणि मला इथं ठेवलंय. त्यांच्या मनाला थोडं बी कसं काय वाटलं नसेल आपण गेल्यावर पूनम आली नाही का, ही विचारतेली का, असं माणूस 10 वेळा विचार करतं. आमचं भाऊजी किती वेळा ताईला म्हणलं, ह्यांनी भाऊजी जायची होती, काहीतरी कार्यक्रम होता, लय दिवस झालं त्याला तरी, तर म्हणलं मी जाऊन काय करू. त्यांनी विचारले आमची पूजा आली नाही का, आकूबाई आमची आली नाही का, म्हणजे ताईला आमच्या आकूबाई म्हणते ती, मी काय करू जाऊन तिथं. पण असं ह्या माणसाच्या डोक्यात थोडं सुद्धा आलं नाही.
माझं नशीबच गांडू म्हणायचं. नशीब काय माझं चांगलं नाही. आणि आईबापानं त्यात दिलंय मला एवढ्या कोसाव लांब. माझ्या नातेवाईकाच्यात कोणच नाही इतक्या लांब. मी एकटी इतक्या लांब आहे. माझ्याकडे धर्म पाहुणी पण येत नाहीत इतकी. 6-6 महिने वर्ष वर्ष कोण आलेले तुम्हाला तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कोण दिसते ती का माहेरची माझ्या? हा, आणि मला मी जाती तर किती जाती, आणि नेलंच मला चुकून. पाय लावायचा घराला आणि माघारी आणायचं. सुखासुखी तर कधीच माणसानं आनंदात की माहेरला 4 दिवस जा म्हणून लावली नाही मला, कधीच नाही मला माहेरला लावली. एकटीला तर नाहीच नाही, दोघं जर आलं ना संग, हा चला राहिलं रातचं चला ते निघा माघारी. इथं झोप लागत नाही, दाटणी आहे, मच्छर चावतेत, पोरं आजारी पडते, ती पाणी चांगलं नसतंय. एक कार आहे का मागं बाईच्या? बाई म्हणून भावना वेगळ्याच, मुलगी म्हणून भावना वेगळ्याच. मी लग्न होऊन 10 वर्ष झाली, एका नाही 2 दिवाळीला गेली असेल मी. 2च दिवाळीला मी माहेरला फक्त गेली. नाही माझा भाऊ इकडे येत होता जर दिवाळीला. रक्षाबंधनला तर एखाद्या आला नाही तर नाही गेलंच नाही रक्षाबंधनला. मग अनुजा पोटात होती त्यावेळेस ती बी भांडणं करून त्यावेळेस सुद्धा लावलं नाही. आत्या म्हणल्या जाऊ दे मग 1-2 दिवस राहून येऊ दे, तवा लावलं. डिलिव्हरीच्या काळात लावलं नाही. माझी आईच आली अनुजाच्या वेळेस इथं. म्हणजे ह्यांच्या मनाला येईल तसं ह्यांनी वागायचं. हा, किती माणसाच्या भावनांसंग खेळायचं. लय म्हणजे लय आज माझं मन दुखवलं ह्या माणसानं. राग मला तर तसा तर सकाळपासूनच आलता, तरी पण घालवण्याचा प्रयत्न केला. आता नाही पुन्हा तरी नवरा बदलल जरा तरी, मन बायको बदल पागळल, बायकोच्या भावना कळतेल्या. काय नाही त्या नवऱ्याला भावना कळत नाही त्या, काय कळत नाही त्या. स्वतःच्या कशा भावना त्यांना जग जाणवते त्या. सोन्याचं दात खाण्यावर केलं मागं लागून त्यांच्या. मग एका शब्दांतर ऐकावं की बरं नाही ऐकू द्या बायकांचं, नाही ऐकू द्या नवऱ्यानी. अहो निदान चांगलं वाईट तरी कळावा की. हा म्हणा आम्ही चालल्यावर तर गुढीनं जाऊ दे. कसं कसं जाऊ दे वाटेल हो कुणाला? मी जात नाही मग ह्यांचं काय काम आहे जायचं? वाटतंयच की माणसाला काय काम आहे ह्यांचं जायचं.
मला होय बाबा की मी आजारी आहे हिन किती निमतन किती काय वाळपण किती लबाड बोलावा माणसानं. हा जाऊ द्या, मला तर काम केल्याशिवाय काही सतनागत नाही. आता वैरण एवढी काढून न्यायची, स्वयंपाक हाय, पाणी हाय, सगळं बघावं लागतंयच की माणसाला तरी बी. काय नसतंय आयुष्यात येऊन, आयुष्यात येऊन कोण कुणाचं नसतंय. लय वेळा म्हणली मी, लय वेळा माझं मन पागळ. मला वाटायचं एक छोटीशी भूल व्हायची माझ्या मनानं, झाली असेल चुकी आज ना उद्या ही माणूस बदलल, असं होईल तसं होईल. माणसाचा स्वभाव बदलत नाही तर बरं का. हम्म.